राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानाच्या वतीने बुद्ध भीम जयंती महोत्सवानिमित्त प्रसिद्ध गायक अजय देहाडे यांचा बुद्ध भीम गीत आणि धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन देखील आयोजकांनी केलं आहे.
हां, परत रिपीट स्टार्ट.
माता रमाई चॅरिटेबल ट्रस्ट व राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती संभाजीनगर शिवाजीनगर या ठिकाणी भव्य अशी धम्म परिषद आयोजित केली आहे. या धम्म परिषदेसाठी विशेष उपस्थिती म्हणून ज्यांनी धम्मपदयात्रा काढली होती असे गगनजी मलिक साहेब यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे विशुद्धानंद भंतेजी, बोधीपालो भंतेजी आणि या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेशजी भैया टोपे साहेब हेही उपस्थित राहणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाला असं विशेष सहकार्य करणारे आपले धम्म उपासक अशोकजी येरेकर साहेब हेही उपस्थित राहणार आहे. ऋषिकेशजी कांबळे सर उपस्थित राहणार आहे. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयदेवजी गायकवाड हेही उपस्थित राहणार आहे. रमेशजी गायकवाड साहेब हेही उपस्थित राहणार आहे. जालिंदरजी शेंडगे उपस्थित राहणार आहे. अरुण भाऊ बोर्डे हेही उपस्थित राहणार आहे. प्राध्यापक नामदेव सोनवणे हे उपस्थित राहणार आहे. असे असंख्य आंबेडकर चळवळीचे नेते, पदाधिकारी, बौद्ध उपासक, उपासिका ह्या धम्म परिषदेचा लाभ घेणार आहे. आणि <clears throat> येणाऱ्या 28 तारखेला सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे अशी विनंती मी राजेंद्र मुंजाजी कांबळे, <clears throat> Rajendra युवा प्रतिष्ठानचा संस्थापक अध्यक्ष आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
नमो बुद्धाय, जय भीम. दोस्तों, मैं गगन मलिक आप सभी के बीच छत्रपति संभाजी नगर आ रहा हूँ। 28 मई को डॉक्टर बाबा साहब उद्यान शिवाजी नगर में। मैं चाहता हूँ कि आप सभी लोग इस धम्म सभा में हिस्सा लें और धम्म चक्र को गतिमान करने में सहायक बने। मैं बहुत बहुत शुक्रिया करता हूँ राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान का, जो कि इस धम्म सभा के आयोजक हैं, और वो सभी लोग जो इस सभा के साथ जुड़े हैं। तो आइए मिलकर सपना पूरा करते हैं बाबा साहब का बौद्धमय भारत। नमो बुद्धाय, जय भीम.